असं असं सकारात्मक आणि असं आनंदी होऊन आपण फील्डवर जायचं, समाजापुढे जायचं आणि मग पकडायचं नाही तुझ्या ऊसापेक्षा त्याचा लय ऊस चांगला आहे, म्हणजे हाय त्याला काढी लावल. बघितलं की म्हणायचं काय तुम्ही एक नंबर दिसताय म्हणायचं. कसं एक सांगतो, सत्य सांगतो, शेतकऱ्याला आणि स्त्रीला फक्त स्तुती कळते. आता तुम्हाला जर म्हणलं काय नाही कीर्ती कुमार साहेब तुम्ही शाहरुख खान सारखा दिसता, तर ते म्हणणार तुला जेवण देतो पण असल्या थापा मारू त्याच्यावर गेलं, बरोबर आहे? पण महिलांना म्हणा तुम्ही श्रद्धा कपूर दिसताय, बरोबर म्हणते त्यांना, बरोबर आहे का नाही सांगा, सत्य आहे ना? स्त्रीला पण तसं शेतकऱ्याचं, शेतकऱ्याला म्हणा तुमचं केळी अशी आहे की मी क्रम उत्पादन घेणार आहे, त्याला पटतच, बरोबर का? म्हणजे तो अज्ञानी नाही, तो खुळा नाही, तो भाबडा नाही, तो आशावादी आहे. आणि तो जर आशावादी नसता तर ही सृष्टी संपली असती.